फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण नदीकडे चाललो आहे आणि मुंबईला नेण्यासाठी करवंद काढतोय जी वटपौर्णिमेसाठी.
मागच
बघूया, दाखवतो तुम्हाला.
हळू पण टाकणार ना.
हे बघा, इथं करवंद आहेत, ती नेतोय आम्ही, वटपौर्णिमेसाठी काढायची आहेत.
काढ. मी खायला नाही येत नाही.
हे अंकित, काढ ना ही जरा करवंद, जास्त नको, 10-15 काढ, बस होतील.
हा काढतोय बघ, एवढी उंची पोचायला पाहिजे. हा
हे बघा, हे दोघं काढतायत इकडे करवंद. जास्त नको आता आपल्याला, फक्त वटपौर्णिमेसाठी पाहिजेत.
पाचच काढतो.
येडा आहे काय?
हे बघा, इकडं काढतायत करवंद. हे बघा, इकडं करवंद काढतायत आणि मी इकडं विहिरीकडे आलोय. बघा, विहिरीला खूप सारा पाणी आहे. त्यानंतरला हे बघा, इकडे कामं चालली आहेत शेतीची, जी करिंद काटकणं वगैरे लावतात त्यांच्यासाठी हे साईडनी काट्या उभ्या करतात, कारण करिंद काटकणांचा वेल असतो, त्या काट्यांवरती जाता आणि त्याला काटकणं वगैरे होतात. चला, आता करवंद तर काढून झालेत. आता आपण तिकडे खाली जाऊया नदीच्या साईडला. तिकडं वडाचं झाड आहे, तर वडाची पानं पाहिजेत वटपौर्णिमेसाठी, तर ती आणायला जातोय.
जा आतमध्ये जा.
आणि पाऊस बघा किती उठलाय. आज रात्री बहुतेक खूप पाऊस पडणार आहे असं वाटतंय. आज मुंबईला चाललोय, जायपर्यंत नको पडू बाबा, नाहीतर वाट लागेल जायच्या टाईमला पाऊस आला तर. हे बघा, हे शेतं कसे रुजले आहेत भात. आणि यावर्षी जो पहिलाच पाऊस पडला तर नदीला खूप पाणी आलं, एवढा की पुलावरून गेला. आणि ह्या जेव्हा नदीला पाणी येतो तर ह्या पूर्ण इथून हे सगळी शेतं, ही पूर्ण इकडंपर्यंतची जी शेतं आहेत, ह्या पूर्ण शेतांमध्ये पाणी भरतं. त्याच्यामुळे बघा किती कचरा वगैरे पावसानं वाहून आला होता. आणि ह्या समोर वडाचं झाड आहे, तर त्याचीच आता आम्ही पानं काढायला आलो आहे, जे की वटपौर्णिमेसाठी घेऊन जातोय मुंबईला. चला, खूप मोठा असा वडाचा झाड आहे, मी वरती चढतो आणि थोडीशी एक 10-15 पानं काढून घेतो. हे बघा, वटवृक्ष किती पसरलाय सगळं.
आता अक्षय दादा आपला काढायला चढलाय वडाची पानं. बघा, वडाच्या झाडावरती चढून पानं काढणार आहे.
अरे हो.
पण तिकडून आरडाओरडा ऐकायला येतोय काकींचा. ते बघा लांबून काकी येत आहेत. काकी बोलतायत वरती चढू नको बाबू, पण बाबू काय ऐकत नाही.
काढतोय.
बाबू चढलाय झाडावरती. आणि हा एक बाबू आहे. हा बाबू नुसता काय कामाचा नाही, फक्त
या बाबूच्या
डेंग्या मारण्याचा कामाचा आहे फक्त ना बाबू.
म्हणजेच काय
बघा तो कुठं वरती चढला एकदम माकडासारखा.
5 मिनिटात माकडावाणी चढलाय.
हो, अजून अजून टॉपला जा, जंप मार वरनं.
जास्त नको जास्त नको आहेत.
हा. मग एवढं वरती कशाला गेलास?
मग पानच नाही चालली.
हे ब इथं होती गरकाटीने आली असती.
जायला नाही.
काढ. तो बघा वरती एकदम चढला एकदम भारी. आता काढतोय पानं. ए घे जा, तो पडले पानं. तर वटपौर्णिमेसाठी लागणारी पानं काढतोय. आम्हाला पण लागतील ना? कधी आहे वटपौर्णिमा?
मंगळवारी.
तुला कशाला पाहिजे?
काढ मग, एक्स्ट्रा काढून ठेव तू. हा बघा आपला शिरप्या दोस्त, तिकडं बघ, देखाव.
आपण घेऊ.
हा केवढूस आहे तो, तो
आपण
हे हे
तुला घेतो पाहिजे असला तर. उपर चढा आहे.
छोटी छोटी आहेत रे, मोठी नाही कुठे.
ती बघ फांदी डोक्यावर आहे बघ, ती तिचा काढ दोन.
हे
तो बघ वरती आहे शेंड्याला.
हा घेऊ, हा घेऊ काय?
घे घे,
बारकाय पण.
असू दे, बारक्या माणसांना होईल. <laughs> कोणतरी असेल बारका.
हॅलो, तिथे कुठे कुठे
हळद नाही आहे बाबा, नीट बघ. तो बघा त्या झाडाच्या मागे लपला आता,
परतून
त्या साईडला आहे, दिसतच असेल आपल्याला. हा बघा इकडं आलाय. झाडावरतून पानं काढणारा कोकणकर बघा, मुंबईतला कोकणकर मुंबईत जातोय पानं घेऊन. बघा किती सोय करतोय घरातल्यांची. आणि आमचा शिरप्या हे तर गावात कधी पानं आणायला नाही येत इकडे.
अरे किती झाली रे?
काय बरोबर ना की येतोस काय?
येतो.
काका आणत असतील बरोबर ना?
मी आणतो, मी जातो आणायला.
कधी? मी तर बघितली नाही.
तुला तुला कशाला सांगू?
तुला कशाला सांगू म्हणजे आम्हाला पण लागतात, आम्हाला द्यायचे आणून जरा रोज दोन चार वायच.
तू माझ्यासोबत यायचं मध्येच भेटतात.
हां, मोठा झालास काय? हां, माझ्यासारखं माझ्यासोबत यायचं.
शिरप्या दादा आता मोठे झालेत आपले, सध्या व्हिडिओमध्ये येत नाहीत आमच्या. बघा आज कुठेतरी दिसत आहेत.
बस काय, बस ना.
किती आहेत, किती लागणार आहेत, किती जण आहेत?
बंडल, अरे बंडल झाला, बस कर.
काकींनाच पाहिजेत ना फक्त, की घरात पण लागतील ना तुला?
अय बस कर,
काढ घे ते,
बंडल झाला पुरा.
अरे मोज ना, मोजता नाही.
पत्र्यावाल्या करणार आहेस.
गिनती नहीं आती उसको.
अरे मोज ना.
अरे मोज किती?
2
2. बघा आपला शिरप्या मोजतोय.
5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आहेत रे.
8 12 13 16 20 15 आहेत, 15. कन्फ्यूज करायचा प्रयत्न केला पण शिरप्या कन्फ्यूज नाही झाला. तेव्हा 2 आले, 3 आहेत तेव्हा तिकडं 4. अबक ये देखो, इसको उठाव पहिले.
16 17 अजून 18.
तो तिकडे एक आहे, तो बघ दिसतोय चीक.
बस झाली.
बघा आता उतरतोय वरनं, झाडावरनं. जर कोणाला अशी पानं काढायची असतील ना तर अक्षदाला नक्की बोलवा, अक्षदा येईल. फक्त फ्रीमध्ये नाही येणार, थोडे चार्जेस लागतील त्यांच्यासाठी, खाण्यापिण्याची सोय पण करावी लागेल.
कोकण कर, पैसे घे.
आणि त्याच्यासोबत फ्री माणूस हा फ्री येईल सोबत पानं जमवायला.
फ्री नाही,
फ्री नाही काय, फ्री नाही,
सोय पाहिजे मला.
सोय काय नाही. ह्याला एक द्यायची थम्सअपची बॉटली बस ना, लिंबू सरबत खायला भेटला बस.
एक कशाला, एक कशाला, 5 दिले तरी बस.
किती 5 काय पण
पोटल्या
5 बॉटल्या बिटल्या काय नाही. तर बघा पानं काढला नाहीत आणि आता खाली उतरतोय, बघू शकता.
साजनी पाया करत्यांनाच र,
आणि आपला शिरप्या गाणी बोलतोय बघा, किती सुंदर गाणं म्हटलंय त्याने, किती सुरेल आवाज आहे आपल्या शिरप्याचा. परत एकदा, परत एकदा,
साजनी तुझ्या पाया करत्या,
जोरात जोरात बोल बोल.
साजनी तुझ्या पाया करताना नाच गण साजनी.
पाया नाही यार, ते बाया आहे, काहीही बोलतोयस. अक्षय काष्टे खाली उतरलेले आहेत ते बघा, आता तिकडे गेले, तिकडे पण पाडलेस काय? तर आपण जातोय तिकडंच.
गळ टाकायला बघा आपली
काय गळ टाकायला
जागा.
येणार आहेस तू गळ टाकायला?
मग यंदा येऊन, यंदा येऊन.
कधी? यंदा कधी? हा बघा खोल खड्डा आहे, ह्याच्या आतमध्ये खेकडा असेल ना?
खेकडा पण असू शकतो.
आणि काकोवास पण असू शकतो. हे बघा दोन पानांसाठी इकडं आला, काय म्हणून काय माहिती.
मोठी आहे ती, मोठी आहे.
तर हे बघा एवढी पानं आपल्या शिरप्यानी जमवलेली आहेत.
वडाची पानं काढून झालेत, तर आता जरा आपण नदीकडे जाऊन येऊया. पाऊस येतोय खूप, तरी पण थोडाफार जाऊन येऊया, कारण आता मुंबईला जायचं आहे. तर आता भरपूर दिवस नदी काय बघायला भेटणार नाही, तर एक जाता जाता एक फेरफटका मारूया.
मला
आला पाऊस.
काय निघा.
हे बघा नदीचं पाणी एकदम स्वच्छ झालं आहे. नदीचं पाणी एकदम स्वच्छ झालं आहे. हे बघा कमी झालं रे पाणी. हे बघा एकदम स्वच्छ पाणी,
अरे नको रे, जाऊ थांब.
स्वच्छ स्वच्छ पाणी आहे. पाऊस येतोय पाणी वाढवायला, आता कमी झालाय.
अरे जास्त झाले व्हिडिओ.
आपली सगळी कामं झालेत, आता आपण पाऊस येतोय तर घराकडे चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर बाय बाय, टेक केअर.